आज आपण ही जी भाजी बनवणार आहोत त्यापासून आपल्याला अंडी, मटण, चिकन यापेक्षा जास्त प्रमाणात प्रोटीन मिळतं. ही व्हेज भाजी असूनसुद्धा यामधून आपल्याला भरपूर प्रमाणात प्रोटीन मिळतं. त्यामुळे जिम करणाऱ्या लोकांना ही भाजी खावा असं सांगितलं जातं. तर ही भाजी कोणती? तर ही आहे सोयाबीनची रस्सा भाजी. घरामध्ये स्वयंपाक करताना कोणती भाजी नसेल तर अशा पद्धतीनं ही अत्यंत पौष्टिक अशी रस्सा भाजी तुम्ही अगदी झटपट दहा पंधरा मिनिटांमध्ये लगेच बनवू शकता किंवा पाहुणे येणार असतील तरीसुद्धा ही भाजी उत्तम चवीची आहे आणि अगदी नॉनव्हेजलाही टक्कर देईल अशी ही सोयाबीनची व्हेज भाजी आहे. या भाजीचं अगदी युनिक आहे, अगदी ढाबा स्टाईल आपण सोयाबीनचा मसाला हा बनवलेला आहे आणि हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, अगदी टिप्ससह संपूर्ण रेसिपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. नमस्कार, मी सुषमा, खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या किचनमध्ये. सुरुवातीलाच एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक परंतु नाविन्यपूर्ण पदार्थ तुम्हाला पाहता येतील. चला तर सुरुवातीला आपण सोया चंक्स घेऊया. इथं मी मिनी सोया चंक्स असतात ते घेतलेले आहेत, न्यूट्रीला कंपनीचे मी घेतलेले आहेत. तुम्ही कोणतेही घेतले, अगदी सुट्टे बाजारात मिळतात तेही घेतले तरी चालतात, परंतु असे बॉक्समधले घेतलेले असले की त्याला कीड लवकर लागत नाही, त्यामुळे मी असे बॉक्समधले डीमार्टमधनं आणून ठेवते आणि हे टिकायलाही भरपूर चांगले असतात. सोयाबीन सुरुवातीला आपल्याला शिजवून घ्यायचे, त्यासाठी आपण पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घातलेलं आहे. साधारण मी एक कप सोया चंक्स इथे घेतलेले आहेत. आता पाण्याला उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये सोया चंक्स घालणार आहोत आणि त्यामध्ये आपण चवीनुसार मीठही घातलेलं आहे. आणि आता हे साधारण पाच ते सात मिनटं आपण छान शिजवून घेणार आहोत हे चंक्स. असं अधूनमधून ढवळत राहायचं, नाहीतर बऱ्याच वेळेला त्याला फेस येतो आणि सगळं पाणी आपलं उतू जाऊ शकतं. चंक्स छान पाच मिनिटांमध्ये शिजले शिजून जातात, अगदी मऊ होऊन जातात आणि शिजल्यानंतर त्याचा एक वास असतो सोयाबीनचा, तोही कमी होतो. आता आपण इथं एक सेटअप तयार करून घेतलेला आहे. खाली एक मी पातेलं घेतलेलं आहे, वरून एक चाळण घेतलेली आहे. तुम्ही पुरणाची चाळण वापरली तरी चालू शकते आणि त्यामध्ये हे सोया चंक्स आपण गाळून घेणार आहोत. तर सगळे सोया चंक्स आपण छान गाळून घेतलेत, परंतु हे सोया चंक्स आपण परत नंतर दोन तीन पाण्यानं थंड पाण्यानं धुवून घ्यायचे आहेत की जो राहिलेला त्याचा वास असतो तो सगळा निघून गेला पाहिजे. आता सगळे सोया चंक्स निथळल्यानंतर थोडे थंड केल्यानंतर आपण असे दाबून त्यामधलं पाणी सगळं काढून घेणार आहोत, म्हणजे मग पानचट भाजी आपली होणार नाही. जर त्यामध्ये पाणी जर राहिलं तर भाजी चव पानचट होऊ शकते, यासाठी आपण सगळे सोया चंक्समधले पाणी असं हातानं दाबून काढून घेणार आहोत.
आता आपण हे सोया चंक्स मॅरिनेशन करणार आहोत. त्यासाठी आपण सुरुवातीला सोया चंक्समध्ये मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि आता आपण यामध्ये एक ते दीड चमचा लाल तिखट वापरलेला आहे मी. हे विकतचं वापरा किंवा घरातलं वापरलं तरी चालू शकतं तुम्ही. इथं मी चिकन मसाला घेतलेला आहे अर्धा चमचा. शिवाय इथं किचन किंग मसाला आपण घेतलेला आहे, तो मी साधारण एक ते दीड चमचा छोटा घेतलेला आहे. शिवाय इथं आपण धनाजिरा पावडर मी मिक्स असते ती वापरलेली आहे. साधारण मी मोठे दोन चमचे धनाजिरा पावडर घेतलेली आहे. या भाजीतला मेन ग्री मेन पदार्थ म्हणजे आपण यामध्ये दही घालणार आहोत. साधारण अर्धा ते पाऊण वाटी मी दही घेतलेलं आहे. दही छान फेटून घ्यायचं आहे आणि ह्याच दह्याची टेस्ट आपल्या भाजीमध्ये छान येणार आहे. हे आपण साधारण पंजाबी स्टाईलची आपण ही भाजी बनवतोय, त्यामुळे ही भाजी अत्यंत सुंदर अशी चवीला लागते. खरंच एकदा तुम्ही ट्राय करून पहा, अतिशय सुंदर लागते आणि अतिशय झटपट बनते. पद्धतीनं छान आपण हातानं असं चोळून त्या सोयाबीनला सगळा मसाला लावून ठेवणार आहोत साधारण दहा ते बारा मिनटं. सोयाबीन मॅरिनेशन होतं आहे तोपर्यंत आपण आपला मसाला तयार करूया. साधारण कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल घातलेलं आहे आणि इथं मी मोठे दोन कांदे उभे स्लाइस करून घेतलेले आहेत आपण. ते छान आपण परतून घेणार आहोत. छान लालसर होईपर्यंत कांदा छान परतायचा आहे. कांदा छान परतत आलेला आहे. आता त्यामध्ये बाकीचे मसाले घालूया. इथं मी थोडंसं अर्धा इंच आलं आपण किसून घेतलेलं आहे, त्याला आपण यामध्ये घालून घेतले. शिवाय इथं मी ओल सुक्या लाल मिरच्या चार घेतलेल्या आहेत, त्याही यामध्ये परतून घेणार आहोत आपण छान. तुम्ही सुक्या लाल मिरच्यांच्या ऐवजी हिरवी ओली हिरवी मिरची घातली तरी चालू शकते. आता यामध्ये आपण पाच ते सहा लसूण घालणार आहे, तोही छान परतून घेणार आहोत. लाल मिरचीमुळं मसाल्याला एक छान रंग येतो, त्यामुळे आपण इथं लाल मिरची वापरलेली आहे. तुम्ही हिरवी मिरची वापरली तरी चालू शकते. कांदा आणि बाकीचे मसाले आपले परतून झालेत. आता त्यामध्ये मी एक मोठा टोमॅटो चिरून घातलेला आहे, तोही या मसाल्याबरोबर छान परतून घेणार आहोत. टोमॅटोमुळे आपल्या ग्रेव्ही दाटसरपणा येतो. आता हे सगळे मसाले आपले भाजून झाले तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपण गार करणार आहोत आणि नंतर हे छान आपण वाटण तयार करून घेणार आहोत. लागलं तर तुम्ही पाणी घालू शकता, नाहीतर बिन पाण्याचं वाटण तयार झालं तरी चालू शकतं. आपला मसाला वाटण होईपर्यंत साधारण दहा मिनटं झालेली आहेत. तर आता आपण भाजी फोडणीला घालूया. सुरुवातीला आता आपण इथं दोन ते तीन चमचे तेल घालून घेणार आहोत आणि फोडणीमध्ये अति आता आपण यामध्ये काही खडे मसाले घालणार आहोत. इथं मी दोन तीन काळी मिरी घेतलेली आहेत, लवंग घेतली आहे, दालचिनी घेतलेली आहे, एक तमालपत्र घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही खडे मसाले तुम्हाला ॲड करायचे असले तर तुम्ही ॲड करू शकता. आता हे गरम मसाले छान तेलामध्ये परतले तर आता आपण त्यामध्ये जे वाटण तयार केलं होतं मगाशी जे ते वाटण आपण यामध्ये घालणार आहोत. पाहू शकता इथं आपण छान एकदम प्युरी केलेली आहे. जेवढं तुम्ही वाटण जास्त बारीक कराल तेवढं तुमची भाजी छान अशी दाटसर होणार आहे आणि भाजीला एक छान टेस्ट येणार आहे.
हे वाटण अगदी छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. साईडनं तेल सुटत नाही तोपर्यंत आपण छान परतायचं आहे. छान मसाला भाजलेला आहे. तर आता आपण यामध्ये दही घालणार आहोत आणि ही भाजी फुटू नये म्हणून यासाठी आपण यामध्ये एक चमचाभर बेसन पीठ घातलेलं आहे, म्हणजे ज्यामुळे आपली भाजी अजिबात फुटणार नाही आणि दाटसर पण होईल. त्यामुळे आपण फक्त एकच चमचा आपण यामध्ये बेसन घालून ह्या मसाल्याबरोबर छान बेसन परतून घेणार आहोत. यामध्ये आपण मॅरिनेशनमध्ये आपण तिखट घातलेलं आहे, तरीसुद्धा मी वरून एक ते दीड चमचा वरून तिखट घातलेलं आहे. आमच्या घरी तिखट जास्त आवडतं, तुम्हाला जर कमी घालायचं असेल तर तुम्ही घा कमी घालू शकता. शिवाय इथं मी वरून साधारण एक चमचाभर परत मी किचन किंग मसाला घातलेला आहे की जेणेकरून भाजीच्या मसाल्यालाही फ्लेवर छान येईल यासाठी. जसं तुम्ही मसाला भाजत जाल तसं तेल छान सुटत जातं, तवंग साईडनं सुटायला सुरुवात होते. आता यामध्ये चवीनुसार अगदी अर्धा चमचा मी मीठ घातलेला आहे, कारण आपण मॅरिनेशनमध्ये अगोदर मीठ घातलेलं आहे. छान मसाला परतून झालेला आहे, साईडून तेल सुटलेलं आहे. तर आपले मॅरिनेशन केलेले जे सोया चंक्स आहेत ते आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत आणि भाजी ही छान परतून घेणार आहोत मसाल्याबरोबर. साधारण दोन तीन मिनटं आपण छान ही भाजी परतून घेणार आहोत. आणि ही भाजी तुम्हाला घट्ट जर अशी खायची असेल तर घट्ट खाऊ शकता, परंतु थोडासा रस्सा असेल तर तुम्हाला भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबर खायला येतं. त्यासाठी मी वरून एक एक ग्लासभर पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. साधारण सुरुवातीला आपण जे मसाला केलेलं वाटण केलेलं जे भांडं आहे मिक्सरचं ते धुवून मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. शिवाय वरून आपण अर्धा एक ग्लास आपण परत वरून घालणार आहोत. भाजीमध्ये पाणी घालताना नेहमी गरम पाणी घालायचं, म्हणजे भाजीची टेस्ट चेंज होत नाही. पाहू शकताय एकदम दाटसर अशी आपली भाजी झालेली आहे, अगदी ढाबा स्टाईल दिसते ना. आता ही थोडीशी आपण झाकून ठेवणार आहोत. साधारण दहा ते बारा मिनटं छान याला वाफ काढून घेणार आहोत. छान पाहू शकताय एक तवंग आलेला आहे त्या भाजीला, परंतु अजून असं मला वाटतंय की थोडं दाट व्हायला पाहिजे. यासाठी मी परत एकदा झाकण ठेवून आपण याला अजून एक वाफ काढून घेणार आहोत की जेणेकरून दाटसरपणा भाजीला आला पाहिजे. हां, आता आला बघा तवंग, एकदम छान असा कट आपल्या भाजीला आलेला आहे आणि सोया चंक्सही त्या मसाल्यामध्ये छान मुरलेले आहेत. एकदम भाजी छान दिसत आहे आपली. आता वरून या भाजीमध्ये आपण कसुरी मेथी घालणार आहोत. साधारण मी दोन चमचे कसुरी मेथी इथं चुरून घातलेली आहे. छान कसुरी मेथीमुळं तर अतिशय छान टेस्ट येते. झणझणीत असा आपला soyabean masala तयार झालेला आहे. अगदी ही रस्सा भाजी आहे, तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, अगदी छान अशी लहान मुलांनाही आवडेल अशी ही भाजी आहे.
तर काय मग कधी ट्राय करताय हा soyabean masala? तर नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली तुमची भाजी हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही भाजी आवडल्यास तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि हो, ही भाजीची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये नक्की शेअर करा. परत भेटू अशाच एका तडफदार रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा. धन्यवाद.